नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे गुरुवार, आपल्या स्वामींचं गुरुवार. सगळ्यांना शुभ गुरुवार. आजचा तुमचा दिवस सुख शांती समाधानीचा जावो आणि स्वामी तुम्हाला निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर माझी इकडे गुरुवारची पूजा वगैरे आटोपली आहे, सगळं सगळं झालं होतं आणि आज मला जायचं होतं स्वामींच्या मठात, आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायला जायचं होतं. तर इकडे पटकन पूजा वगैरे आटपून घेतली, बाकीचे सगळी कामं झाली होती. स्वयंपाक ऑलमोस्ट झाला होता, भाजी वगैरे करायची होती, पण म्हटलं आधी मी जाऊन येते मठात, मग आल्यानंतर भाजी फोडणीला वगैरे घालते. तर इकडे तयारी केली, अद्दूची अद्दूची पण तयारी झाली, तिला जबरदस्तीने अंघोळ टाकून दिली आणि मग आम्ही निघालो मठात. तर मी जास्त व्हॉइस व्हॉइस ओव्हर करणार नाही या व्हिडिओमध्ये. तुम्हाला या व्हिडिओमध्ये आहे ना यवतमाळचं जो स्वामींचा मठ आहे तो प्रत्यक्षात बघाल आणि तिथलं वातावरण बघाल, किती प्रसन्न राहतो ते. तर तुम्हाला बघतानाही आहे ना तिथलं वातावरण एवढं प्रसन्न वाटणार ना, तिथे प्रत्यक्षात जर गेलं ना तिथून वापस यावंसं वाटत नाही. मी माझा पर्सनल अनुभव सांगते, तिथे गेलं ना मला पर्सनली असं फील होतं. तर मी बोलता बोलता हे बघा मी पोहोचले पण, आणि हे बघा आपलं स्वामींचं मठ, तिथं पाय ठेवल्याबरोबर वात मना म्हणजे मनाला एवढं प्रसन्न वाटतं ना खरंच. तर मी जास्त व्हॉइस ओव्हर करणार नाही, तुम्ही प्रत्यक्षात अनुभवा आणि तुम्ही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा सांगा की तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघून कसं वाटलं ते. तर चला बघा. आपणच तुरू तुरू चालत जाते. चला चला चला, काय झालं?
आपल्या इकडे ऑपरेशनसाठी कोणी होतं ते त्याच्यासाठी तयार झालं.
हम्म.
ए बाळा, तेवढं खाऊ नको बोलू. हे यांचे पूर्वज स्वामींसोबत होते.
हो का?
हम्म. हे आत्ताही आहेत यांनी, हे त्यांचे वडील आहेत.
त्यांचे पूर्वज.
हम्म. म्हणजे स्वामींचे सेवक. स्वा नम करा, नम करून प्रदक्षिणा मारायच्या बाळा. हा, व्हेरी गुड. हा, पुन्हा जा. झालं झालं बाळा. अरे इकडे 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 इकडे, या साईडने.
इकडे इकडे इकडे.
हा, या साईडने.
हम्म.
हो, या साईडने. Very good.
तिला नको मारायला लावू, वेळ झाला तिला ना.
तिला का तिला समजते. तोपर्यंत तिथे मारू का काय का अकरा प्रदक्षिणा. ये इकडे ये.
ये इकडे बस ये.
घाबरून जाते.
काय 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 झालं? काय झालं? मम्मी प्रदक्षिणा मारताय. तू नाही मारत, जा ना.
तर मंडळी इथे मी प्रदक्षिणा वगैरे घालत होती आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही पण बघितले, अद्दू पण आहे ना ती बघते तिला आणि तिला माहीत आहे की इथे मम्मा म्हणजे तिची मम्मी प्रदक्षिणा घालते, बाकीचे लोकं प्रदक्षिणा घालतात, ते ती मला पाहून बाकीच्यांना पाहून ती पण प्रदक्षिणा घालत होती. तुम्ही बघितलेच असाल, ती दोन तीन असं तिच्या इच्छेप्रमाणे मारते, पण ती स नोटीस कर जाऊन सुंदर असं प्रदक्षिणा मारते आणि तिला पण तिथं खूप करमतं अद्दूला. की जय.
जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी तुम्ही बघितलेच असाल तो पूर्ण व्हिडिओ, तुम्ही स्किप न करता जर बघितले असाल ना, खरंच तुम्ही अनुभवला, म्हणजे मनापासून जर बघितले असाल ना, खरंच तुम्ही शायद अनुभवलात की तिथे किती प्रसन्न फील होतं ना, खूप प्रसन्न फील होतं.
तर मला आशा आहे तुम्ही स्किप न करता बघितले असाल. आणि तिथे जा परत जाताना आहे ना तिथे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून आहे. तर ते मी प्रत्येक वेळेस जाते ना, मी परत येत जाताना आहे ना तिथे ते वाचते की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ते वाचून जर मनाला जी शांती मिळते ना, असं वाटते की हो स्वामी आहेत आपल्या पाठीशी आणि हो नक्कीच आहेत ते. तर असं होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला यवतमाळचा मठ, स्वामींचा मठ कसं वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो मंडळी, मी मठात गेली पण दर्शन तर घ्यायचंच होतं मला स्वामींचं, पण पुन्हा एक खूप महत्त्वाचं रिझन होतं तिथं जायचं. तो रिझन मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगणार मी का गेले तिथे. का गेले म्हणजे रिझन असं म्हणजे ते स्वामींच्या रिलेटेडच मला रिझन होतं, ते ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगणार. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि तुम्हाला यवतमाळमधील हा जो स्वामींचा मठ आहे, तिथला परिसर आहे तो कसा वाटला तुम्हाला बघून ते पण मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तुम्ही जर तिथे प्रत्यक्षात गेले ना, खरंच तिथून परत यावंसं वाटत नाही, असं प्रसन्न असतं तिथलं वातावरण. आणि माझं यवतमाळमधलं फेवरेट प्लेस म्हटलं तर तोच आहे स्वामींचा मठ. तर मला खूप आवडतो. खूप लांब आहे, नाहीतर जवळ असताना मी रोजच गेले असते, पण खूप लांब आहे म्हणून रोज जाणं पॉसिबल होत नाही अद्दूला घेऊन. पण मी कधी कधी जात असते तिथे, माझी मन मला माझी इच्छा झाली तर तिथे जात असते आणि अद्दूला पण घेऊन जात असते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी एवढंच. Bye bye. श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.